विंचूर प्रकाशा महामार्गावरील देवळा तालुक्यातील भावडे ते रामेश्वर फाटा दरम्यान शेतकऱ्यांच्या हरकतीमुळे गेल्या चार महिन्यांपासून थांबलेले काम शनिवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी सकाळी राष्ट्रीय महामार्ग उपविभागाने पोलीस बंदोबस्तात पुन्हा सुरू केले. मात्र आमच्या गटांची जोपर्यंत मोजणी होत नाही तोपर्यंत आम्ही काम होऊ देणार नाही असा पवित्रा घेत झालेल्या कामाला शेतकऱ्यांनी आपला विरोध दर्शवला आहे. शेतकऱ्यांचा रस्त्याच्या कामाला विरोध कायम असतानाही पोलीस बंदोबस्तात काम सुरू झाल्याने संतप्त शेतकऱ्यांनी आंदोलनाची भूमिका घेतली होती. मात्र देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव यांनी त्यांची समजूत काढत शांततेचे आवाहन केले. आमच्या शेतजमिनीच्या गटांची मोजणी पूर्ण होईपर्यंत काम होऊ देणार नाही अशी भूमिका त्यांनी व्यक्त केली. याबाबत राष्ट्रीय महामार्ग उपविभाग नाशिक कार्यालयाच्या उपविभागीय अभियंता सतीश आहेर यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी भावडे ते रामेश्वर फाटा या सात किलोमीटर अंतरावरचे एका बाजूचे काम पूर्ण झाले असून दुसऱ्या बाजूच्या अपूर्ण कामामुळे अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या मार्गावरून प्रवास करणाऱ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून दुसऱ्या बाजूचे काम पूर्ण होणे अतिशय महत्त्वाचे असल्याने शेतकऱ्यांनी सहकार्य करावे. तसेच हे रखडलेले सात किलोमीटरचे काम झाल्यावरती शेतकऱ्यांच्या हरकती निकाली निघाल्याशिवाय पुढील काम केले जाणार नाही असेही त्यांनी या दरम्यान सांगितले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव पवार, देवळा.
तर गुंजाळनगर गावात घर आहे रस्त्यालगत, तर त्यांनी आम्हाला कोणतीही अजून पूर्वसूचना किंवा काही नोटीस वगैरे काही दिली नाही. तर आमच्या उंबरठ्यापर्यंत, दरवाजापर्यंत काम आ- येऊन स्थगित केलेलं आहे. याच्यापुढे ते केव्हाही रात्री बिरात्री येऊन घर पाडून निघून जातील, तरी शासनाने काहीतरी दखल घ्यावी बुवा, ही आमची मागणी. बोला बोला.
आज सकाळी दहा साडेदहा वाजता नॅशनल हायवेच्या अधिकारी आणि लोकांनी या ठिकाणी बी आर गोयल कंपनीच्या माध्यमातून काम चालू केलं होतं. तर हे काम सुमारे चार महिन्यापासून बंद होतं. सदर कामाच्या बाबतीत माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या दालनामध्ये मीटिंग घेण्यात आली होती आणि त्या ठिकाणी भूसंपादनाचा विषय हा मार्गी लावण्यात यावा, अगोदर या शेतकऱ्यांच्या जमिनीचं मोजणी करून आणि तो विषय मार्गी लावण्यासंदर्भात माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आदेश दिले होते. परंतु त्या आदेशाची अंमलबजावणी काही झाली नाही आणि आज या ठिकाणी काम पोलीस बंदोबस्तात सुरू करण्यात आलं होतं. ते काम सुरू केल्यानंतर रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी रस्त्यामध्ये जात आहेत, ज्यांचं भूसंपादन बाकी राहिलेलं आहे, अशा शेतकऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेऊन थोड्याशा प्रतिक्रिया, अशा तिखट प्रतिक्रिया आल्या आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आम्ही एक ठिकाणी मोटिवेट केलं आणि ते मोटिवेट केल्यानंतर शेतकऱ्यांशी संवाद साधला की आपण कायदा हातात घेण्यापेक्षा आपण अगोदर प्रशासनाला आणि माननीय पोलीस निरीक्षक साहेबांना या संदर्भात आपण भेटू आणि हा प्रश्न संयमाने हाताळू या संदर्भात त्यांच्याशी सगळ्या शेतकऱ्यांशी बातचीत केली. त्याच्यामुळे सगळे शेतकरी या ठिकाणी आज जमले होते. तर माननीय यांनी म्हणजे पोलीस अधीक्षक साहेबांनी या ठिकाणी येऊन आणि सगळ्या शेतकऱ्यांना शांततेचं आवाहन केलेलं आहे. त्यामुळे आम्ही सध्या शांत आहोत. परंतु आमचं एक म्हणणं आहे की ह्या ज्या आम्ही जे मोदींच्या पैसे भरलेले आहेत तर या गटांच्या अगोदर मोजण्या करून द्याव्यात आणि मोजण्या केल्यानंतर प्रशासनाने अथवा डी आर गोयल कंपनीने काम चालू करावं, पण परंतु तोपर्यंत काम चालू करू नये या बाबतीत शेतकऱ्यांचा विरोध आहे. एवढंच बोलतो. धन्यवाद.
आम्ही अ, जिल्हाधिकारी कार्यालयात मागं मिटिंग झाली होती. त्या ठिकाणी अ, भूमी अभिलेख टी आरवाले ते देवळे भूमी भूमी अभिलेखाचं कार्यालय, त्या कार्यालयातील गावित साहेबांनी आम्हाला हा रस्ता चोवीस मीटर असल्याचं सांगितलं. त्याच्यानंतर अ, सार्वजनिक बांधकाम पी डब्ल्यू डीवाल्यांनी आम्हाला तो रस्ता बार बारा मीटरचा आहे असं सांगितलं. आणि आधी चार पाच दिवसापूर्वी नॅशनल हायवेचे साहेब आहेत आपले आयर साहेब आणि पाटील साहेब, त्यांनी आम्हाला हा रस्ता चोवीस मीटर, सत्तावीस मीटर, बत्तीस मीटर अशा पद्धतीचा आहे असं सांगितलं आर ओ डब्ल्यू प्रमाणे. आणि आमची सर्व शेतकऱ्यांची एक मागणी एवढी आहे, हा नॅशनल हायवे हा साठ मीटरचा असतो. नॅशनल हायवे ज्यावेळी होतो राज्याकडून केंद्राकडे ज्यावेळी जातो त्याला साठ मीटरचा दर्जा मिळतो. तर साठ मीटरचा जर दर्जा मिळतो तर मग ही मंडळी आम्हाला शेतकऱ्यांना अ, अंधारात ठेवून का काम करते? चोवीस मीटर, सतरा मीटर, कोण म्हणतं बारा मीटर, हा बोरखेळ काय लावला आहे? आणि या याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांच्या भावना फार दुखावल्या गेल्या आहेत आणि सर्व शेतकरी नैराश्येत आहेत. जे आहे ते स्पष्टपणे सांगून त्याच्यावर काहीतरी निर्वाळा करावा. बारा मीटर आहे, चोवीस मीटर आहे का पन्नास मीटर आहे का साठ मीटर आहे नॅशनल हायवे, ते स्पष्ट करून शेतकऱ्यांचं अ, मनातली शंका दूर करून आणि आपण पुढे काम कर चालू करावं, एवढी एक मागणी आपल्या सर्वांच्या वतीने मी करतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.